नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून सर्वजण Converted राऊंडची वाट बघत आहे आणि मला बऱ्यापैकी Converted round संदर्भामध्ये प्रश्न येत आहे की मॅडम माझा नंबर लागेल का? तर आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत की Converted राऊंडमध्ये संधी नेमकी कोणाला मिळणार आहे, Converted राऊंडमधल्या जागा या नेमक्या कुठल्या असतात. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये याबद्दलही सांगितलेलं आहे, परंतु बरेच जण काय होतं की व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे वारंवार प्रश्न येत आहे. त्यामुळे मग मी विचार केला की प्रश्नांची उत्तरं प्रत्येकाला दे देत बसावं लागतं, त्याऐवजी आपण व्हिडिओ करून एक्सप्लेन करायला हवं की जेणेकरून Converted राऊंडमध्ये म्हणजे कुठपर्यंत येईल, मेरिट कुठपर्यंत येईल, संधी कुणाला मिळेल, नेमका Converted round हा प्रकार काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की माजी समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहेत त्या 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 कास्टमधल्या प्युअर म्हणजे जनरलला कन्वर्ट करणं म्हणजेच Converted round. आता बघा, मग समांतर आरक्षणाच्या जागा कोणत्या, तर माजी सैनिक, त्याचबरोबर तुमच्या भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, त्याचबरोबर ज्या स समांतर आरक्षण कॅटेगरीमध्ये ज्या ज्या जागा उमेदवार मिळाले नाही त्या जागा त्या त्या कास्टमधल्या प्युअरला कन्वर्ट होतात. आता बघा, बरेच जण मग विचारतात की मॅडम ह्या ह्या कास्टचं मेल मेरिट म्हणजे पुरुषांचं मेरिट ह्या मार्क्सला क्लोज झालं, समजा एकशे दहा एकशे वीस मार्कला क्लोज झालं आणि महिलांचं मेरिट एकशे पंधरा मार्कला क्लोज झालं, मग Converted राऊंडमध्ये महिला एकशे पंधरापासून स्टार्ट होतील का आणि पुरुष एकशे वीस पासून स्टार्ट होतील का? तर असं होणार नाही मित्रांनो. कसं असतं की महिलांचं मेरिट जरी कमी लागत अस लागलं असेल तरी देखील महिला आरक्षण हे समांतर आरक्षण आहे, त्यामुळे या ज्या जागा आहे ऑलरेडी समांतर आरक्षणाच्या कन्वर्ट होऊन त्या त्या जागेच्या प्युअरला म्हणजे जनरलला गेलेल्या आहेत त्या त्या कास्टच्या, मग एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, ओपन असो, ओपनचं पण सेम त्या त्या कास्टच्या म्हणजे ओपनच्या जनरलला, मग ती जनरल म्हणजे तिथं मग मेल फिमेल ज्यांना जास्त मार्क्स आहेत तो येईल तिथे. मग शक्यतो आपल्याला माहीत असतं की जेव्हा एखादा राऊंड कंप्लीट होतो आणि जेव्हा जनरलच्या जागा जनरल जागेनुसार मेरिट जर सुरुवात केली तर तिथं मेल कॅन्डिडेट असतो, कारण की फिमेलचं मेरिट ऑलरेडी कमी लागलेलं असतं, कारण त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मेल आणि फिमेल मेरिटमध्ये दोन दोन तीन तीन मार्काचा फरक आहे. जसं की एखाद्या कास्टचं मेलचं मेरिट एकशे बाराला क्लोज झालं असेल तर फिमेलचं मेरिट एकशे सात एकशे आठला क्लोज झालेलं आहे, मेलचं मेरिट एकशे दहाला क्लोज झालं असेल तर फिमेलचं मेरिट एकशे सहाला क्लोज झालेलं आहे, म्हणजे तीन ते चार मार्काचा फरक आहे. मग अशा वेळी कुठून सुरुवात होणार? तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मेल मेरिट आहे म्हणजे जनरल मेरिट आहे तुमचं, ज्या ठिकाणी क्लोज झालं आहे, समजा एकशे दहाला क्लोज झालाय, एकशे दहा पासून रिटर्न, मग रिटर्न किती मार्क्स? तर मित्रांनो रिटर्न तीन ते चार मार्क येऊ शकतं, कारण जवळजवळ अडीच हजार जागा आहेत आणि माजी सैनिकांच्या ज्या जागा असतात त्या दहा टक्के जागा रिक्त ठेवून उर्वरित जागांवर भरती प्रक्रिया म्हणजे उर्वरित ज्या जागा आहेत ना ऑदर समांतर आरक्षणाच्या तर तशाच्या तशा कन्वर्ट होणार. मग माजी सैनिकांच्या दहा टक्के जागा रिक्त ठेवल्या तरी अडीचशे तीनशे पर्यंत जागा ज्या रिक्त ठेवून उर्वरित जागांवर भरती होईल. म्हणजे जर अडीच हजार जागा येणार असतील तर बावीसशे ते वीसशे जागांवर भरती प्रक्रिया होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आल्या तर नक्कीच तीन ते चार मार्क्सनी मेरिट खाली येऊ शकतं. परंतु त्यापेक्षा कमी जागा आल्या तर मग दोन दोन मार्कांनी मेरिट खाली येईल. परंतु जर एवढ्या जागा आल्या तर तीन तीन चार चार मार्क ज्यांना कमी आहेत, चार मार्क जवळजवळ मी सांगितलं, म्हणजे बरेच जण विचारतात तर खूप जास्त मोठा गॅप असल्यावर मी नाही म्हणून पण सांगितलेलं आहे, पण तरी देखील तीन ते चार मार्क्स तुम्हाला कमी असतील तर तुम्ही होप ठेवू शकता, Converted राऊंडमध्ये होप ठेवू शकतात. मग आता याच्यामध्ये रिक्त अपात्रचे यामध्ये येतील का? तर नाही. Converted round हा वेगळा असतो, म्हणजे त्याची मान्यता मिळवावी लागते, त्याची त्याची शासनाकडे त्यासाठी प्रस्ताव पाठवावा लागतो, त्याची मान्यता मिळवावी लागते आणि त्यानंतर मग या जागा या त्या त्या कास्टच्या जनरलला येतात. आता हे सगळं झाल्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर हा राऊंड वेगळा होऊ शक होऊ शकतो, म्हणजे होणारच, त्यासाठी पण आपल्याला पाठपुरवठा करावा लागेल. मग तो कोणता बघा, आता जो पहिला राऊंड लागला आहे पंचवीस फेब्रुवारीला, त्यानंतर जर Converted round आता झाला होणारच आहे तर त्या राऊंडमध्ये, या सगळ्या राऊंडमध्ये, दोन्ही राऊंडमध्ये जे उमेदवार अवेलेबल झाले नाही, ज्या जागा रिक्त राहिल्या, अपात्र म्हणजे ज्यांच्या काही डॉक्युमेंट्समध्ये अडचणी आल्या ते अपात्र, गैरहजर, ज्या जे उमेदवार म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आलेच नाही, त्यांचं कुठं सिलेक्शन झालं असेल किंवा त्यांना जॉईन व्हायचं नसेल, असेही बरेचसे उमेदवार आहेत, तर ते गैरहजर असे उमेदवार, तर या ज्या जागा आहेत त्या मग रिक्त अपात्रच्या राऊंडला येतात, त्या पण बऱ्यापैकी जागा येऊ शकतात, तर त्या पुढे येतील. जर तुम्ही कन्व्हर्टेड या गोष्टी जर लवकरात लवकर लावून घेतल्या तर पुढे रिक्त अपात्राला देखील संधी आहे. मग रिक्त अपात्र ज्या ज्या जिल्हा परिषदांमध्ये त्या त्या ठिकाणच्या त्या जागा निघतील, मग त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा प्रेफरन्स मागविले जातील आणि मग पुन्हा रिक्त आणि अपात्राचा जेव्हा राऊंड लागतो मित्रांनो तर तिथे तुम्हाला महिला आरक्षण मिळतं. मग महिला आरक्षणामध्ये जिथून महिलांचं मेरिट क्लोज झालं तिथून महिला चालू होतात आणि जिथून मेल म्हणजे पुरुषांचं मेरिट क्लोज झालं तिथून पुरुषांचं चालू होतं. अशा प्रकारे रिक्त आणि अपात्रमध्ये संधी मिळते. पण रिक्त अपात्राच्या ज्या जागा आहेत मित्रांनो हजारपेक्षा जास्त नसतील पण बऱ्यापैकी आहेत. जर आता बघा, आता विचार करा, Converted round झाला आणि तिथे चार मार्काने मेरिट खाली आलं तर रिक्त अपात्रमध्ये आणखी दोन मार्काने मेरिट खाली येऊ शकतं. तर या दोन गोष्टी आहेत. तर मग त्याचमुळे जर तुम्हाला म्हणजे जिल्हा परिषदांच्या शाळांना लागायचं असेल तर तुम्ही जर रिक्त अपात्राचा राऊंड आपण पकडला तर चार ते सहा मार्कांनी मेरिट खाली येऊ शकतं. आता with interview, with इंटरव्ह्यूचे पुन्हा आणखी चार मार्क जर धरले मित्रांनो तर सहा आणि चार दहा, म्हणजे आता मेरिटपासून जे लोक दहा दहा मार्कांनी दहा मार्क ज्यांना कमी आहे आणि ज्यांना असं वाटत असेल की माझं होईल का, तर तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये तरी नक्की शंभर टक्के होण्याची शक्यता आहे, कारण या गोष्टी तिथे बाकी आहेत. या गोष्टीबद्दल आपण एवढं पॉझिटिव्ह का आहोत, एवढं पॉझिटिव्ह का बोलत आहोत, तर तशा प्रकारचं काम आयुक्तांचं सुरू आहे. आयुक्त आपले सूरज मांढरे सर जे आहेत त्या प्रकारे काम करत आहे. ज्याच प्रकारे Converted round आणि with interview झाल्यानंतर तुम्हाला रिक्त आणि अपात्रसाठी पाठपुरवठा करायचा आहे, तेव्हा हे विद्यार्थी म्हणजे ज्यांचं ज्यांना मेरिटपासून दहा दहा मार्क कमी आहेत त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार. मग ते तुमचं कन्व्हर्टेडमध्ये होईल किंवा रिक्त अपात्रमध्ये होईल किंवा उर्वरित विथ इंटरव्ह्यूमध्ये देखील तुमची होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. मला बरेचसे जण विचारत असतात माझं होईल का, माझं होईल का. मित्रांनो तुमचं होणार आहे, कुठे ना कुठे होणार आहे, फक्त पॉझिटिव्ह राहा. आणि आता तुम्हाला माहिती आहे की सध्या सध्याची सिच्युएशन म्हणजे आता मे महिना सुरू आहे, सतरा मे वीस मेला आपल्याकडे सगळ्या निवडणुका पूर्ण होतात. आता यानंतर ज्यांच्या नियुक्त्या बाकी आहेत त्यांच्या नियुक्त्या होतील आणि त्यानंतर चार जून नंतर जेव्हा आचारसंहिता संपेल त्यानंतर राऊंड लावण्यासाठी किंवा पुढच्या याच्यासाठी स्वतः आयुक्त प्रयत्नामध्ये आहेत. मग ते स्वतः प्रयत्नात असल्यानंतर पुढच्या गोष्टी कशा फास्ट करून घेता येतील हे आपल्यावर पण डिपेंड आहे. म्हणजे आपणही काही गोष्टी त्यात अडथळा आणू नये, जसे की कोर्ट केस वगैरे. आणि रयतचे विद्यार्थी, आता रयतचं काय आहे तर रयतची गोष्ट वेगळी आहे मित्रांनो, रयतची कोर्ट केस चालू आहे त्यांची. तर यामध्ये देखील मी एक गोष्ट सांगेल की आपली जी भरती प्रक्रिया एस एम पी I एलनुसार झालेली होती तर रयतचे जे ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी देखील आयुक्तांशी संपर्क साधावा, यावर काय मार्ग निघेल किंवा पुढच्या पुढच्या गोष्टी कशा होतील तर त्यांचं मार्गदर्शन मागवावं, जेणेकरून त्यांच्याही त्यांच्याही म्हणजे जॉईनिंग होतीलच, पण सध्या त्यांची कोर्ट केस वेगळी सुरू आहे तर त्यावर वेगळं काय करता येईल तर ते आयुक्तांमार्फत त्यांनी स्वतः ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी ग्रुप वगैरे तयार करून त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं. तर अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, म्हणजे with interview, converted round, रिक्त अपात्र अशा प्रकार प्रकारचे हे ज्या सगळ्या गोष्टी बाकी आहेत जवळजवळ ज्यांना ज्यांना जेवढे मार्क्स आहेत म्हणजे तुमच्या तुमच्या कास्टमध्ये मेल फिमेल दहा दहा मार्क्स तुम्ही ज्यांना मार्क कमी आहेत त्यांचं सिलेक्शन या सर्व राऊंडपैकी कुठल्या तरी राऊंडमध्ये होण्याची खूप जास्त शक्यता आहे. हा, त्यापेक्षा कमी मार्क्स असतील तर मग थोडंसं त्यांच्यासाठी म्हणजे त्यांना आपण एवढं पॉझिटिव्हली सांगू शकत नाही जेवढं दहा मार्कांनी म्हणजे चार ते चार ते पाच मार्क तर Converted राऊंडमध्ये त्यांचं चार तीन चार मार्क आहेत त्यांची शक्यता आहे. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूमध्ये पाच सहा मार्कांनी खाली आहे, उर्वरित मग ते रिक्त अपात्रामध्ये लागतील. परंतु जे उर्वरित राहतील त्यांनी शांत राहायचं नाही. रिक्त अपात्राचं राऊंड पण तुम्हाला जून जुलैमध्ये लावून घेण्या म्हणजे लवकरात लवकर त्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, कारण पुढे विधान सभेची निवडणूक आहे आणि त्याची मग आचारसंहिता वगैरे त्या गोष्टी जास्त याच्यात जातील आणि त्यानंतर सरकार बद बदलेल, म्हणजे जे सरकार आहे तेच कंटिन्यू राहिलं तरी देखील मंत्रिमंडळ वगैरे बऱ्याचपैकी गोष्टी चेंज होतील आणि सरकार बदललं तर सगळ्याच गोष्टी बदलतील. त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुन्हा म्हणजे सतराची जशी एकोणावीसला झालेली भरती जशी लांबली तशी पुन्हा जर चुकून उकून सरकार बदल झाला तर लांबू शकते किंवा होणारच नाही किंवा अशा गोष्टी होईल. तर त्यामुळे या सहा महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे मांढरे सर जे आहेत जोपर्यंत ते आहेत तर मला असं वाटतं गोष्टी पॉझिटिव्हच होतील. तर बघूया, बरेचसे जण निगेटिव्ह आहेत, बरे निगेटिव्ह म्हणजे त्यांच्या मनामध्ये झालंय की मॅडम कसं काय आणि विचारत असतात, त्यामुळे त्याचबरोबर त्यांना ते महिलांचं मेरिट आणि पुरुषांचं मेरिट यामध्ये पण कन्फ्युजन आहे. तर तुम्हाला मी सांगितलं या ज्या जागा आहेत त्या त्या कास्टच्या प्युअरला जाणार आहे. मग त्या कास्टचं प्युअर म्हणजे जनरलचं मेरिट जिथून क्लोज झालं तिथून स्टार्ट होणार आहे. महिलांचं मेरिट थोडं खाली असतं, त्यामुळे महिलांना थोड्याफार कमी प्रमाणात इथं संधी मिळेल, कदाचित मिळेल कदाचित मिळणार नाही. जर ज्या ठिकाणी महिलांचं मेरिटमध्ये चार चार मार्कांचा फरक असेल तर संधी मिळण्याची शक्यता थोडीशी धुसर आहे. ज्या ठिकाणी एक आणि दोन मार्काचा फरक आहे, पुरुषांचं समजा एकशे दहाला क्लोज झालं, महिलांचं एकशे नऊला क्लोज झालं, तर मग संधी दोघांनाही आहे. मग ज्यां ज्यांना जास्त मार्क तशी संधी. परंतु चार चार मार्काचा जर फरक असला तर कुठेतरी पुरुषांना इथे जास्त संधी आहे. आणि मग तुम्हाला पुढे आहे, मग विथ इंटरव्ह्यूमध्ये पण आहे, रिक्त अपात्रमध्ये पण आहे. तर अशा प्रकारे आहे. त्याचबरोबर मित्रांनो पॉझिटिव्ह राहा. पुढे आपल्या दोन हजार सतराच्या माजी सैनिकांचा चा राऊंड बाकी आहे, तो पण Converted round आहे. त्याचबरोबर तुमचा पन्नास टक्के ज्या जागा कपात झालेल्या होत्या त्याबद्दल देखील आयुक्त खूप पॉझिटिव्ह आहे, त्यांनी प्रस्ताव पुढे पाठवला आहे. आणि आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना चार तारखेनंतर, म्हणजे जेव्हा आचारसंहिता आपली ती संपेल तर त्यानंतर आपल्याला एक एक गोष्टी बाहेर पडतील, त्यावर ते काम करत आहे. आपल्याला फक्त त्याबद्दल त्यांना विचारणा करणं आहे किंवा त्याबद्दल आपल्याला सातत्याने पाठपुरवठा करणं जास्त गरजेचं आहे. सतराच्या विद्यार्थ्यांचे खूप मेसेज येतात, मी तुम्हाला खूपदा सांगितलं. आता तुम्ही शांत आहात तर तुम्ही चार नंतर तुमचा ग्रुप तयार करा आणि पुढे स पन्नास टक्के जागांबद्दल तिथे जाऊन विचारणा करा, कारण पाठपुरवठा केल्याशिवाय तुमच्या जागा तुम्हाला मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. सतराचे विद्यार्थी असो किंवा तेवीसचे, तुम्हाला तुमच्या जागांसाठी पाठपुरवठा करणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट पॉझिटिव्ह वाटते की ॲटलिस्ट जी आपली दोन हजार तेवीसची भरती प्रक्रिया आहे त्याचा जो Converted round लगेच होत आहे, एकोणावीसची जी भरती झाली आहे, सतराची भरती जी एकोणावीसमध्ये झाली आहे त्यांचा Converted round अजूनही झालेला नाही आहे. तर त्यासाठी भरपूर गोष्टी झाल्या, तुम्हाला माहिती की त्याच्या संदर्भात काय काय झालं, परंतु आता हे तुमच्याबद्दल घडू नये म्हणून तुम्हाला हा राऊंड प्लस पुढचा राऊंड प्लस रिक्त अपात्र अशा सगळ्या गोष्टीसाठी एवढ्या तीन चार महिन्यामध्ये पाठ तीन चार महिन्यामध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण निवडणुकीनंतर सगळ्या गोष्टी पलटणार आहेत, कदाचित राऊंड लवकरच होणार नाही, मग पुढची थर्ड टेट वगैरे होईल. आता बरेच जण विचारतात मॅडम सेकंड फेजबद्दल बोला, सेकंड फेजबद्दल सांगा, सेकंड फेजचं काय? तर मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की कोर्टाने आदेश दिलेले आहेत, थर्ड टेट होणार आहे, थोडं मागे पुढे होईल. जी नोव्हेंबर डिसेंबर मध्ये होणार होती ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये होऊ शकते, होणार तर आहेच. आणि जर थर्ड टेट जर झाली तर त्यापूर्वी हे राऊंड होणार आहे. हे राऊंड झाल्यानंतर मला तरी असं वाटतं की सेकंड फेज नावाची कॉन्सेप्ट होते की नाही होते याबद्दल थोडीशी शक्यता कमी आहे, कारण जर थर्ड टेट त्यापूर्वी झाली तर सेकंड फेज होणार नाही. जर थर्ड टेट लांबली आणि ही जी प्रक्रिया आहे, जसं की मी तुम्हाला आज जे सगळे राऊंड सांगितले, जसं की रिक्त अपात्र, कन्व्हर्टेड Converted round जो अगोदर होणार तो, त्यानंतर with interview, त्यानंतर रिक्त अपात्र, या गोष्टी झाल्यानंतर या गोष्टी झाल्यानंतर मग यांचे पुढच्या प्रोसेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लगेचच पुढे मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबर महिना येतो आणि मग त्यामध्ये जर पुढची टेट झाली तर सेकंड फेज होणार नाही. आणि जर ती लांबली आणि जर जागा निघाल्या, जागा आल्या तर सेकंड फेज होईल, पण मला ते जर तरची शक्यता खूप कमी वाटते. हे झालं सेकंड फेजबद्दल. बरेच जण याबद्दल विचारत आहे की तुम्हाला माही तुम्हाला माहिती आहे की आता सध्या आयुक्तांनी आणखी पण सेकंड फेजबद्दलही बोलले होते आणि त्याचबरोबर आपल्या ज्या त्याचबरोबर मित्रांनो ज्या साधन व्यक्तीच्या जागा आहेत चार हजार आठशे जागा त्या भरायच्या होत्या, तर त्या त्या त्यांचं काय झालं किंवा त्या गोष्टी, तर हे सगळं झाल्यानंतर मित्रांनो त्याबद्दल गोष्टी येणार आहे, कारण त्यासाठी एक विशिष्ट समिती नेमण्यात आली होती आणि साधन व्यक्तीचे जे निकष आपल्याला अगोदर सांगितले होते त्या निकषांमध्ये थोड्याफार प्रमाणात जास्त तर बदल होणार नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये बदल होऊन मग त्या जागा वेगळ्या येणार आहेत. तर त्यासाठी पुन्हा टेट घेणार का किंवा या स्टेटमधले किंवा जॉईन झालेले विद्यार्थी म्हणजे काय असणार आहे ती गोष्ट वेगळी असणार आहे, मग कदाचित तोच सेकंड फेज फेज असू शकतो असं मला वाटतं. तुम्हाला माहिती आहे की त्यामध्ये इंग्रजी इंग्लिश मिडियमला वगैरे प्राधान्य आहेत किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन वगैरे इंग्लिशमध्ये झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन इंग्लिशमध्ये झाले, अशा विद्यार्थ्यांना कुठेतरी तिथं संधी दिली जाणार आहे. आता बघूया त्या गोष्टी तर त्या वेगळ्या आहेत, मग ते सेकंड फेजमध्ये होऊ शकतं आणि सेकंड फेज जी अदर म्हणजे जनरल सगळ्या विद्यार्थ्यांची होईल तर असं कुठेतरी धुसर दिसत आहे. परंतु जर जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये जर हे सगळे राऊंड झाले तर आपण सेकंड फेजची मागणी करू शकतो. पण सेकंड फेज इतकं वाटतं तितकं सोपं नाहीये, कारण ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ज्या साधन व्यक्तीच्या कपात जागा आहेत त्याबद्दल देखील निर्णय येणार आहे. तर त्यावर कळेल आपल्याला की वेगळी काही काही शंभर दोनशे मार्काची वेगळी टेस्ट घेता का किंवा काय कशा गोष्टी करतात, तर ते कदाचित सेकंड फेज असू शकतो असं मला वाटतं. बघूया ज्या जशा प्रकारचे अपडेट आपल्याला आयुक्तांकडून मिळतील याच्याबद्दल साधन व्यक्तीबद्दल मी सांगेल. फक्त मला एक गोष्ट आता अपडेट मिळालेली आहे मागेच की साधन व्यक्तीमध्ये कुठेतरी बी ए किंवा एम ए इंग्लिश लँग्वेजमध्ये ज्यांनी केलेलं आहे त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी कशा गोष्टी आहेत तर ते मार्गदर्शन देखील त्यांनी मागवलं आहे, त्याबरोबर त्यांची समिती आहे, त्याचा अहवाल येणार आहे, तो अहवाल पुढे सादर करून त्यानंतर तुम्हाला कशा कशा प्रकारे साधन व्यक्तीच्या जागा भरल्या जाणार आहे हे सांगितलं जाणार आहे, तर ते आपल्याला पुढे कळेलच. तर अशा प्रकारे गोष्टी होणार आहे, म्हणजे जागा भरल्या जाणार आहे. फक्त मांढरे सरांवर विश्वास ठेवा आणि त्याचे काही गोष्टी करताय त्याला तुम्ही आता सहकार्य करा. आणि Converted round आता मला असं वाटतं की तुमच्या मनातल्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आता बरेच जणांचा हा पण प्रश्न असतो की पुन्हा त्यासाठी तुम्हाला प्रेफरन्स येणार का, तर शक्यता तरी नाहीच आहे, कारण की जागा त्याच होत्या आपल्याला माहिती अगोदर दिलेल्या, त्याच फक्त कन्वर्ट होऊन येणार आहे. काही ठिकाणी असं आहे पण की समांतर आरक्षणामध्ये जागा होत्या परंतु प्युअरला जागा नसल्यामुळे ते ते ऑप्शन्स आलेले नाही आहे. अशा वेळी मग मग काय निर्णय घेतात किंवा दोन एक दिवसामध्ये तुम्हाला जे काही Converted राऊंडसाठी विद्यार्थी इलिजिबल आहे त्यांच्यासाठी प्रे त्यांना प्रेफरन्स भरण्यासाठीही देऊ शकतात, परंतु शक्यता असं नाही ऐकलेलं आहे की प्रेफरन्सची गरज पडणार नाही. तर ते कळेल आता सूचना आल्यावर. माझ्या मते पण प्रेफरन्स देण्याची गरज प पडणार नाही. जे तुमचे मागचे प्रेफरन्स आहे त्यावरच तुम्हाला विथ इंटरव्ह्यूसाठी जर आपण ऑलरेडी दिलेलं आहे त्याचा संबंध नाही, फक्त Converted राऊंडचं जे आहे तर ते आपल्याला कळेलच, शक्यता तर नाहीच आहे. ते तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची मला असं वाटतं I hope आजच्या व्हिडिओतून मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे.
तर अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये काहीही डाऊट असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप जण विचारत असतात प्रश्न, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आपलं पॅशन जर्नी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.